सत्ताधाऱ्यांच्या चहापान विरोधकांना पटेना, चहापानावरती विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि आज सायंकाळी सरकारचा चहापान होईल. मात्र ह्या चहापानावरती विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि आज मविआची एकीकडे बैठक सुरू असताना दुसरीकडे सायंकाळी महायुतीची देखील पत्रकार परिषद होणार आहे, बैठक होणार आहे आणि चहापानावरती मात्र विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. सत्ताधाऱ्यांच्या चहापान विरोधकांना पटेना, चहापानावरती विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. सत्ताधाऱ्यांचा आज चहापान असेल सायंकाळी. उद्यापासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असणार आहे आणि त्याच सगळ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारला घेरण्यासाठी विरोधकांची बैठक सुरू आहे, मविआ नेत्यांची बैठक सुरू आहे आणि सायंकाळी देखील महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित असतील आणि ही बैठक झाल्यानंतर पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे.